साक्री विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार मंजुळाताई गावित यांची विजयी सलामी. साक्री विधानसभा मतदारसंघात एकूण 18 उमेदवार रिंगणात होते, परंतु त्यापैकी खरी लढत काँग्रेसचे प्रवीण बापू चौरे व महायुतीच्या शिंदे गटातील उमेदवार विद्यमान आमदार मंजुळाताई तुळशीराम गावित यांच्यात होती. तसेच भाजपचे बंडखोर आमदार मोहन सूर्यवंशी यांच्यामुळे मंजुळाताई गावित यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता होती. मात्र मोहन सूर्यवंशी यांनी 14,288 मते घेतली आणि प्रवीण चौरे व मंजुळाताई गावित यांच्यात चुरशीची लढत बघावयास मिळाली. एकूण 29 फेऱ्यांपैकी अनेक फेऱ्यांमध्ये प्रवीण चौरे हे लीड घेत होते व आमदार मंजुळाताई पराभूत होतील असे समीकरण तयार झाले होते. मात्र मतमोजणी अखेर आमदार मंजुळाताई गावितांना 1,04,649 मते पडली, तर प्रवीण चौरे यांना 99,065 मते होती. यावेळी मंजुळाताई गावित यांनी चांगली टक्कर देत प्रवीण चौरे यांना 5,500 मतांनी पराभूत केले. यामुळे महायुतीचे समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. प्रवीण बापू चौरे यांच्या पराभवास सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे यशवंत देवमन माळचे, अपक्ष उमेदवार अशोक राघव सोनवणे, रणजित भीमराज गायकवाड आदी उमेदवार कारणीभूत ठरले आहेत.
आपल्या या साक्री मतदारसंघात आपण महायुतीचे उमेदवार म्हणून ज्यावेळेस निवडणूक प्रचारात सुरुवात झालेली होती, त्यावेळेस आपल्या महायुतीचे सर्व नेते, पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्षांपासून तर तालुका अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते, तसेच शिवसेनेचे देखील जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते, तसेच राष्ट्रवादी पक्षाचे देखील जिल्हा अध्यक्ष, पदाधिकारी आणि तालुका अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते आणि तसेच RPIचे देखील, RPIचे नेते, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, पदाधिकारी आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते, असे हे सर्व चारही पक्षांचे पदाधिकारी, नेते आणि सर्व कार्यकर्ते, तसेच सर्व आपले या तालुक्यातील सर्व युवा वर्ग हा सुद्धा आणि सर्व माझ्या मतदार संघातील बंधू आणि भगिनी हे देखील ज्यावेळेस आपण प्रचाराला सुरुवात झाली त्यावेळेसपासून, त्याच्याही अगोदरपासून, परंतु प्रचाराला सुरुवात झाली त्यावेळेसपासून सर्वच माझे हे नेते, पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते हे अतिशय परिश्रम घेऊन सर्व काम बाजूला ठेवून अगदी सर्व स्वतःहून स्वतःला उमेदवार समजून अशा पद्धतीने प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचायचं त्यांनी खूप मोठं सहकार्य केलं आणि माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनी अतिशय सहकार्य करून मला या 5 वर्षाची पुन्हा आमदारकी म्हणून आपल्या तालुक्याची सेवा करण्या, जनतेची सेवा करण्याची जी संधी आणि जी सेवा मला उपलब्ध करून दिली.